नमस्कार, मी लक्ष्मण दातखळे. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. किल्ले शिवनेरी व तिथीनुसार शिवजयंती साजरी होतीये. संपूर्ण शिवनेरी जय शिवाजी जय भवानीच्या नादात दुमदुमून गेलाय. पाहुयात याच विषयीच्या काही बातम्या. राज्यभरातून येणाऱ्या शिवभक्तांना अल्पोपहार देण्यासाठी व्यवस्था जुन्नर येथील सूर्या ग्रुपच्या वतीने केली असून सूर्या ग्रुपचे अध्यक्ष दीपेश सिंह परदेशी, उपाध्यक्ष सचिन खत्री, कार्याध्यक्ष दिनेश दुबे, सचिव प्रदीप होगे, खजिनदार निलेश गायकवाड तसेच ग्रुपचे सदस्य यांच्या वतीने दरवर्षी हे नियोजन केले जात असून यावर्षी हे तिसरे वर्ष आहे. या ठिकाणी राज्यभरातून आलेल्या शिवभक्तांना या अल्पोपहाराचा लाभ घेतला जातो. पाहुयात आपला आवाजचे संपादक रायचंद शिंदे सर यांनी घेतलेला हा आढावा.
किल्ले शिवनेरीवरती साजरी होणाऱ्या तिथीनुसारच्या शिवजयंतीसाठी राज्यभरातून शिवप्रेमी गर्दी करत आहेत. आता आपल्यासोबत एक ज्योत आलेली आहे. तुम्ही कुठून आला आहात? संगमनेरवरून. किती जण आहात सगळे?
आम्ही 20 जण आहे.
दरवर्षी आता की किती वर्ष आहे साधारण?
हे आमचे दुसरे वर्ष आहे.
काय मजा असते रात्रभर तुम्ही ज्यावेळेस ही ज्योत शिवनेरीवरून घेऊन जाताय तुमच्या गावामध्ये, काय मजा असते नेमकी?
यात आम्हाला असा जल्लोष आहे का जे इथून मागं कोणी नाही केलं ते आम्ही करणार आहे. आम्हाला शिवाजी महाराजांबद्दल प्रेम आहे हे आम्ही दाखवून देत आहे.
खरोखर हे शिवाजी महाराजांबद्दलचं जे प्रेम आहे, राज्यभरातील हे सगळे शिवप्रेमी असतात, ते येत असतात आणि शिवनेरीवरून ही ज्योत घेऊन जात असतात. त्यासोबत या सगळ्या शिवप्रेमींना जो रस्त्याने जाताना जो थकवा असतो किंवा दम लागत असतो, त्यासाठी नाश्ता पाण्याची सोय केली असते वेगवेगळ्या ग्रुपच्या वतीने. या ठिकाणी सगळी सोय सुरू आहे सूर्या ग्रुपच्या वतीने. हे सगळे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. जशी शासकीय शिवजयंती असते त्यावेळेस पण तुमच्या ग्रुपच्या वतीने खूप मोठा इथं अन्नप्रसाद केला जातो. आज सुद्धा किती लोकांचा साधारण आपण किती शिवप्रेमींसाठी सगळी नियोजन केलंय आणि काय काय आपण या ठिकाणी हे वाटप सुरू आहे?
आज जवळपास 10,000 शिवभक्तांसाठी या ठिकाणी आपण अन्नप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरातून तिथीप्रमाणे या शिवजयंतीस शिवभक्त येत असतात. वरती शिवनेरी गडावर दर्शन घेण्यासाठी जात असताना रात्री अपरात्री हॉटेल वगैरे बंद झाल्यानंतर किंवा मध्यरात्री गडावरून खाली दर्शन घेऊन आल्यानंतर बऱ्याच शिवभक्तांना या ठिकाणी अन्न पाणी या गोष्टीची गरज भासत असते. ती गोष्ट लक्षात घेऊन त्यांचं जुन्नर शहरामध्ये सहर्ष स्वागत करण्यासाठी या ठिकाणी सूर्या ग्रुपच्या वतीने आम्ही सर्व मित्रमंडळाच्या वतीने अल्पउपहाराची व्यवस्था दरवर्षी करण्यात येते. त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी राईस, पुलाव आणि चहा अशी या ठिकाणी आपण व्यवस्था केलेली आहे. येणाऱ्या सर्व शिवभक्तांचे सहर्ष स्वागत करून आपण त्यांना या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था करीत असतो आणि ही व्यवस्था सकाळपर्यंत आपण हे सर्व सुरू ठेवत असतो. एकंदरीत जवळपास रात्री 9 वाजल्यापासून ते सकाळी 6 वाजेपर्यंत जवळपास 10,000 शिवभक्त या आमच्या स्टॉलला भेट देत असतात.
राज्यभरातून आलेले सगळे शिवभक्त या ठिकाणी आस्वाद घेतात. आत्ताही पाहू शकतोय आपण या ठिकाणी सगळी गर्दी सुरू आहे आणि या सगळ्या महाप्रसादाची लज्जत ते चाखतायत. खरं तर रात्रभर हे सगळे हॉटेल बंद असतात आणि हॉटेल बंद असल्याने राज्यभरातून येणाऱ्या सगळ्या शिवप्रेमींना याचा फायदा होत असतो. आपण पाहू शकतोय सगळ्यांची झुंबड उडालेली आहे आणि आता हा सगळा महाप्रसाद सेवन करण्याची सगळी लगबग सुरू आहे. रायचंद शिंदे, Aapla Awaj, जुन्नर.
जुन्नर शहराच्या फोटोग्राफर संघाच्या वतीने शिवनेरीच्या पायथ्याशी शिवजयंतीच्या निमित्ताने गड किल्ले छायाचित्र प्रदर्शन आयोजित केले आहे. राज्यातील निवडक किल्ल्यांची छायाचित्रे यामध्ये समाविष्ट केली आहेत. हे प्रदर्शन पाहण्यासाठी शिवप्रेमी गर्दी करत आहेत. आपला आवाजचे संपादक रायचंद शिंदे सर यांनी यावेळी फोटोग्राफर संघाचे सदस्य सुनील काळे यांच्याशी केलेली ही बातचीत पाहूयात.
किल्ले शिवनेरीवरती तिथीनुसारची शिवजयंती साजरी होते आणि आता मी शिवनेरीच्या पायथ्याशी आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतोय एक भव्य असं प्रदर्शन आहे तालुक्यातल्या किल्ल्यांचं. नेमकं किती वर्षापासून आणि कोण अरेंज करतंय आपण विचारणार आहोत. माझ्यासोबत सुनील काळे आहेत. किती वर्षापासून हे सगळं तुम्ही अरेंज करताय आणि किती फोटोग्राफरने यामध्ये सहभाग घेतलाय?
सर्वप्रथम सर्व शिवभक्तांना शिवरायांची जी तिथीनुसार होणारी फाल्गुन वद्य तृतीया अर्थात शिवतृतीया सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा. खरं तर हे जे फोटोचं प्रदर्शन आहे हे जुन्नर शहर फोटोग्राफर असोसिएशन यांच्या माध्यमातून झालेलं आहे. साधारण 10 ते 12 फोटोग्राफरांनी यामध्ये सहभाग घेतला आहे. साधारण एक 36 ते 37 किल्ल्यांचे या ठिकाणी फोटोग्राफी दाखवलेली आहे. जुन्नर तालुक्यातील बहुतांश किल्ल्यांची या ठिकाणी फोटोग्राफी आहे. आणि आता यानंतर या पुढे वर्षी, ही चौथं वर्ष आहे, यानंतर संपूर्ण तालुका जो जुन्नर शहर फोटोग्राफर असोसिएशन जी आहे संपूर्ण तालुका यामध्ये सहभागी घेणार आहे. आमच्या फोटोग्राफर असोसिएशनची एक सहल निघत असते. सहलीमध्ये आम्ही प्रत्येक किल्ल्यावर जात असतो, त्या किल्ल्याची फोटोग्राफी करत असतो आणि त्याच्यानंतर आम्ही असं प्रदर्शन करत असतो, जेणेकरून समाजाला किल्ल्याची माहिती व्हावी. काही वयस्कर लोक असतात किल्ल्यावर जाऊ शकत नाही, मग किमान तरी या शिवजयंतीला इथे येऊन त्यांनी हे किल्ल्याचं सुंदर दर्शन पाहावं आणि किल्ल्याची माहितीही घ्यावी, हाच आमचा एकमेव उद्देश आहे.
स्वतः सुद्धा बरेचसे किल्ले फिरलेला हा आहेस आणि फोटो पाहून जर किल्ले पाहायला गेलं तर त्याचं नॉलेज अजून वाढतं का? नेमकं काय होतं, फोटो पाहिल्यानंतर तो किल्ला प्रत्यक्षात दिसतो, तो खुणावतो का, असं काय होतं का?
अगदी खरं, अगदी खरं. ज्यावेळेस आपण किल्ल्यावर जातो नुसता किल्ला बघत नाही तर आपण किल्ला वाचत असतो आणि आपल्याशी खऱ्या अर्थाने किल्ला बोलत असतो.
खऱ्या अर्थाने शिवरायांचे जे काही शौर्याच्या गाथा आहेत त्या किल्ल्यावर स्पष्ट अगदी दिसतात, परंतु तसा तो शिवभक्त हवा आहे आणि फोटोच्या माध्यमातून खूप काही शिकायला मिळतं. बारीक काही खानाखुणा असतात, इतिहासाच्या खानाखुणा, त्या स्पष्टपणे आपल्याला फोटोच्या माध्यमातून दिसतात आणि हे सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचा हा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करत असतो.
धन्यवाद. या ठिकाणी अजून एक शिवभक्त आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. नेमके हे सगळं ढोल ताशा पथक या ठिकाणी आज वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्यांनी हे एक मानवंदना वेगळ्या प्रकारची दिलेली. नेमके तुम्ही किती सगळे गट इथं एकत्र आलात आणि नेमकी काय कन्सेप्ट होती, किती वर्षापासून हा सगळा प्रयोग आहे?
सगळ्यांनी शिवजयंतीसाठी हा सगळ्यांनी सहभाग व्हावा हा प्रथम तर सगळ्यांचा उद्देश होता. सगळ्यांनी सहभाग करून सगळ्यांनी मानवंदना देणं हे सगळ्यांचा संकल्प होता आणि तो संकल्प नेहमीप्रमाणे आज ह्यावर्षीही पूर्ण झालेला आहे.
किती एकूण सगळे सहभागी होते यामध्ये लोक?
6 पथकं होती, आता 4 पथकं वादन झालेले आहे, अजून 2 पथकं आता वादन करणार आहेत. सगळी एका एका पथकाची संख्या आहे 50-60 संख्या आहे.
खरं तर नेहमीची शिवजयंती असते, शासकीय शिवजयंती, अनेक पथकं येतात आणि जातात, तो एक वेगळा कर्कश आवाज असतो, पण आजचा आवाज हा एक वेगळेपणाचा आवाज होता. हा करण्यामागं काय प्रयोजन होतं आधीपासून?
सगळ्यांची तयारी जोरात होती. जी तिथीनुसार शिवजयंती सगळ्यांची तयारी जोरात असल्यामुळे सगळ्यांची मानवंदनाही चांगली झाली. सर्वांना जोडण्याचं हे काम पथकाच्या माध्यमातून होत आहे आणि हे मंडळ सगळ्यांना जोडण्याचं काम हे सगळ्यांनी मनापासून केलेलं आहे.
मनापासून हे सगळं काम केलं आहे. एक ताई आहे माझ्यासोबत. खरं तर मुलांमध्ये एकमेव मुलगी ती दिसते. तुला काय नेमकं अट्रॅक्शन होतं या सगळ्या या ठिकाणी हे काय कार्यक्रमाच्या ह्याच्यामध्ये तुला नेमकं अट्रॅक्शन काय होतं?
ॲक्च्युली मी आहे शिवभक्त, सो मी लास्ट टाइम यांच्याबरोबर एक स्वच्छता मोहीम जॉईन केली होती, तेव्हापासून मला ह्या सगळ्या गोष्टींची आवड आहे आणि माझी इच्छा आहे की जुन्नरमधल्या अजून ज्या काही आहेत माझ्या बहिणी वगैरे त्यांनी सुद्धा ह्या गोष्टींमध्ये पार्टिसिपेट करावं आणि ह्या भाऊंनी मला सगळ्यांनी खूप जास्त कोऑपरेट केलं आहे आणि मला आवड आहे या सगळ्या गोष्टींची आणि इथून पुढे सुद्धा यांनी कुठल्या गोष्टींमध्ये मला सांगितलं पार्टिसिपेट करायला तर मी हक्काने येईल. पुण्यावरून मी स्पेशली 3 दिवसासाठी आलेली या कार्यक्रमासाठी. सो मला खूप आनंद झाला आहे की आज ही सगळी आपली शिवराय महाराजांची जी आहे तिथी ती एवढ्या मोठ्या संख्येने लोक याच्यात पार्टिसिपेट करतात आणि खूप उत्सुकतेने हे सगळं करतायत. त्याच्यामुळे मला खूप आनंद वाटतो की जुन्नरकर जे आहेत ते एकदम चांगल्या प्रकारे हे करतायत आणि खरंच खूप प्राऊड वाटतंय की आपण जुन्नरकर आहोत आणि हे खूप चांगलं वाटतंय.
धन्यवाद. आपण पाहतोय तिथीनुसारची शिवजयंती आहे, राज्यभरातून सगळे शिवप्रेमी या ठिकाणी गर्दी करतायत, पण अशा पद्धतीने हे जे फोटो प्रदर्शन आहे याच्यासोबतच हा जो नाद आहे हा सुद्धा आपण आपल्या आवाजच्या माध्यमातून इथपर्यंत पोहोचवणार आहोत आणि हा नाद, या सगळ्या ढोलताशा पथकांचा नाद तुमच्यापर्यंत सुद्धा एक चांगल्या प्रकारे एक वेगळी थीम घेऊन येणार आहे. तुम्हाला सुद्धा यामधून एक वेगळं काहीतरी ऐकायला मिळणार आहे.
पुढची बातमी आहे पारंपरिक ढोल ताशा पथकांच्या मानवंदनेची.
जुन्नर शहर आणि परिसरातील 7 ढोल ताशा पथकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना आगळी वेगळी मानवंदना दिली. यामध्ये जुन्नर येथील त्रिमूर्ती ढोल ताशा पथक, लंबोदर ढोल ताशा पथक, महाराणा ढोल ताशा पथक, संघर्ष ढोल ताशा पथक, अलदरे येथील एकदंत त्रिमूर्ती ढोल ताशा पथक आणि निरगुडे येथील महारुद्र ढोल ताशा पथकाने सहभाग घेतला होता. पाहूयात.
तिथीनुसारच्या शिवजयंतीसाठी राज्यभरातून शिवप्रेमी किल्ले शिवनेरीवरती गर्दी करतायत आणि या सगळ्या शिवप्रेमींचं स्वागत अशा पद्धतीने ढोल ताशा पथक असेल या माध्यमातून होतंय. जुन्नर आणि शहराच्या आसपासची 7 मंडळे यामध्ये सहभागी झालेले आहेत. माझ्यासोबत लंबोदर ढोलताशा पथकाचा हा एक युवक आहे, आपण त्याला विचारणार आहोत नेमके किती सगळी मंडळं सहभागी आहेत आणि तुम्ही नेमका कोणता धून होता यापूर्वी झालेला, किती कार्यकर्ते सगळे सहभागी झालेले आहेत?
एकूण आमच्या जुन्नरमध्ये एकूण 7 पथकं आहेत. ती ह्याच वर्षी म्हणजे मागील 2 वर्षामध्ये स्थापन झालेली आहेत. यापूर्वी कधी ढोलताशा पथक संस्कृती जुन्नरमध्ये कधीच नव्हती, पण पहिलं पथक म्हणून आमचं लंबोदर पथक ओळखलं जातं. तर म्हणून आम्ही सुरुवात केली की सार्वजनिक शिवजयंतीसुद्धा साजरी करावी, पण ती तारखेप्रमाणे करावी की तिथीप्रमाणे करावी हा वाद होता. पण आम्ही सर्व सण आपले हिंदू सण असतात जे आपण ते तिथीनुसार करतो, मग शिवजयंती ही तारखेप्रमाणे का करावी, म्हणून आम्ही शिवजयंती तिथीनुसारच करतो आणि सर्वांनी मिळून शिवजयंती साजरी करावी म्हणून आम्ही सर्व पथकांना एकत्र घेऊन इथे मानवंदना देतो. सध्या
नेमकं एकत्र आणण्याचा हा उद्देश काय? बऱ्याचदा पाहतो गावागावामध्ये अनेक मंडळ असतात, त्यांच्यात वाद असतात, पण आज सगळे एकत्र आलेत, नेमका त्यातला उद्देश काय होता?
गावागावात असतात तसे आमच्या इथे सुद्धा वाद होते यापूर्वी की तुमच्या पथकाचा आवाज जास्त का आमच्या पथकाचा आवाज जास्त, पण ह्या वादातून निष्पन्न काहीच भेटत नाही आपल्यामध्ये. म्हणून आम्ही म्हटलं सगळे एकत्र करून आणि एकत्र येण्यासाठी लोकमान्य टिळकांनीच आपल्यासाठी शिवजयंती गणेशोत्सव हे सण साजरे केलेले आहेत. मग एकत्र यायचं तरी मग सगळे पथकांना एकत्र घेऊन कार्यक्रम करावेत, म्हणून आमचा हा उद्देश आहे की सगळ्यांनी एकत्र येऊन शिवजयंती साजरी करावी.
खूपच सुंदर उद्देश होता. राज्यभरातल्या सगळ्या शिवप्रेमींचा अशा पद्धतीने एकत्र स्वागत होतंय आणि आपापसातले मतभेद असतात ते बाजूला जातात आणि यामधूनच आपल्या या शिवाजी महाराजांच्या प्रती सगळ्यांची सद्भावना एकत्र होते. आपण पाहतोय हा सगळा जल्लोष आहे, ठिकाणी सगळी जी गर्दी आहे ती फक्त या ठिकाणी महाराजांना मानवंदना देण्यासाठी एकत्र जमलेली आहे. रायचंद शिंदे, Aapla Awaj, जुन्नर.